ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan तालुक्याच्या ग्रामीण भागातील खडवली, चिंचवली, उतने, रुंदे, म्हस्कल, गोवेली, वाहुली, वसत, शेलवली यांच्यासह 13 गावातून महापारेषण कंपनीच्या विद्युत वाहिन्या टाकण्याचं काम सुरू करण्यात आलंय. मात्र हे काम करत असताना कंपनीकडून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या सूचना, नोटीस व मोबदला न देता मनमानी व जबरदस्तीने महापारेषणकडून काम केलं जात असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असून या संदर्भात शेतकऱ्यांना तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शवला असून विविध पक्षांचे नेते व कार्यकर्ते वाहुली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी झाले. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू. आधी शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला द्या, मगच काम करा, अशा प्रकारचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर यांनी दिलाय. यावेळी तालुक्यातील शेकडो बाधित शेतकरी व विविध पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महापारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचं पत्र देण्यात आलं. कोणत्याही प्रकारची अनुचित प्रकार घडू नये म्हणून kalyan तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख बंदोबस्त तैनात केला होता.
सध्याचा प्रकल्प जो आहे तो महाराष्ट्र राज्य शासनाची जी वीज पारेषण कंपनी आहे त्यांच्या या कंपनीचा प्रोजेक्ट आहे. सदर प्रोजेक्ट हा शासनाचा असल्यामुळे याच्यामध्ये बाधित होणारा जो शेतकरी आहे, प्रकल्पामध्ये हा प्रकल्प करत असताना त्या बाधित शेतकऱ्याला याच्यामध्ये केंद्रित करणं गरजेचं आहे. प्रकल्प करत असताना जमिनीचा सर्वे झाला पाहिजे. कृषी अधिकारी असतील, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, पारेषणचे अधिकारी असतील, यांच्या वतीने सर्वे झाला पाहिजे. आधी दाम दिलं पाहिजे आणि मग शासनाने शेतकऱ्यांच्या जमिनीवर येऊन काम केलं पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शेतकऱ्यांची आणि बाधित शेतकऱ्यांची ही प्रमुख मागणी आहे की सर्वप्रथम तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन एक मूल्यांकन समिती गठीत करा. शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या इच्छेनुसार एक दाम निश्चित करा आणि मग तो दाम त्या शेतकऱ्यांना द्या. ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्या पूर्ण करा आणि मग शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येऊन काम करा. अन्यथा आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये विद्युत पारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांना पाय ठेवू देणार नाही.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.